Hey guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता मी माझा फ्रेंड आहे हेरम आणि आमच्याबरोबर येणार आहे अक्षय. आणि आता मी निघालो आहे ते महालसा नारायणी Mardolला, कारण तिकडं आज आहे जायांची पुजा. सो ती वर्षातून एकदाच होते. सो ती आता आम्ही बघायला चाललेलो आहे. सो आत्ता वाजलेले आहे 7:30 होत आलेले आहे. आणि आता मी पहिली चाललो आहे ते हेरमच्या घरी, तिथून मग त्याची गाडी घेऊनच जाणार आहे मी पुढं. सो चला तर आता मी निघतोय, चला. तर काय आता मी पोचत आलेलो आहे हेरमच्या घरी. सो चला तर आता जाऊया. तर काय बघा, आता आम्ही हेरमची गाडी घेऊन आहे बघा, आता मी निघालेलो आहे. आणि बघा इकडं आता हेरम ड्राईव्ह करत आहे गाडी. इथून पहिली जाणार आहे ते इकडं खांडेपारला, कारण तिथं अक्षय येणार आहे. आता फोन केलेला बरा. सो त्याला आधी कलेक्ट करणार आहे आणि मग त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू जाणार आहे. सो चला. तर काय बघा इकडं आता अक्षय आलेला आहे बघा. सो आता मी इकडं गाडी पार्किंग केलेली आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता आज किती गाड्या आहेत त्या. सो आता आम्ही निघालो आहे. सो चला. आणि इथं आता पूजा चालू आहे बघा. तर काय बघा, आता आम्ही पोचलेलो आहे महालसा नारायणी Mardol. आणि आज तर खूपच गर्दी आहे इकडं. आणि तुम्ही इकडं वर बघू शकता, इकडं सगळ्या जाया जाया आज, कारण आज आहे जायांची पुजा. सो त्यामुळे इकडं सगळ्या जायांच्या माळा आहे बघा करून सोडलेल्या आहे. आणि आज जायांचा घमघमाट येत आहे इकडं खूप. आणि आता आम्ही पहिली चाललो आहे ते मंदिरामध्ये देवीचं दर्शन करायला. आणि लाईनीच लाईनी आहे बघा आज किती. आणि आता मी दर्शन करून मग लगेच मग जायांची पूजा आहे ते त्या रांगेत राहणार आहे. सो चला. आणि हे बघा आता आम्ही रांगेत राहून बघा आता फायनली इकडं आता आम्हाला दर्शन मिळालेलं आहे. आणि बघा इकडं गरुडावर बसलेले बघा जायांची पूजा आहे बघा अशी बांधण्यात आलेली आहे. आणि किती छान आहे ती बघा. आणि ही नाईक समाज मिळून ही जायांची पूजा बांधण्यात येते आणि ही वर्षातून एकदाच केली जाते.
तर काय आता आम्ही दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि आता इकडं थोड्याच वेळात इकडं आता गायनाचा प्रोग्राम आहे, तो थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वसाधि हरे देवी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. अपार भवसागर दुस्तर, अपार भवसागर दुस्तर, तुझ्या कृपे विण कोण तरे. जय जय दुर्गे शुभंकरे, जय जय दुर्गे शुभंकरे, जय जय दुर्गे शुभंकरे. अपार भवसागर दुस्तर, तुझ्या कृपे विण कोण तरे. जय जय दुर्गे शुभंकरे, जय जय दुर्गे शुभंकरे. तुझ्या कृपेने संकट टळले, तुझ्या कृपेने संकट टळले, तुझ्या कृपेने वैभव येते, तुझ्या कृपेने वैभव येते, तुझ्या कृपेने पंगू देखील, तुझ्या कृपेने पंगू देखील, तुझ्या कृपेने पंगू
तर काय बघा, आता आम्ही आलेलो आहे इकडं छत्रपतीमध्ये खाण्यासाठी. आणि बघा, आता आम्ही इकडं खायला बसलेलो आहे आणि आज ऑर्डर केलं आहे ते बॉम्बे पावभाजी. इकडची स्पेशल आहे बॉम्बे पावभाजी. जरा तिखट असते इकडची, पण टेस्टीला एकदम मस्तच असते. इथं कधी आला तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला.
I hear the beat, it's in my chest, got me feeling some kind of way. I confess the rhythm takes over, no room to
तर काय बघा, फायनल आम्ही पोचलेलो आहे आमच्या घरी आणि आता बाय बाय करूया आणि उद्या भेटू. सो चला, गुड नाईट.
Good night.
तर काय आता फायनली पोचलेलो मी घरी आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye.